नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत, पैशाची आणेवारी. पैशाची आणेवारी एवढी महत्त्वाची असते की पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा इतर शासनाच्या माध्यमातून जे काही योजना असतील त्याचा लाभ हा पैशाच्या आणेवारीवर ठरवला जातो. आज आपण 7 जिल्ह्यातील पैशाची आणेवारी पाहणार आहोत. या 7 जिल्ह्यात 50 पैशाच्या अधिकची जी काही पैशाची आणेवारी आलेली आहे ते आपण कोणते गाव आहेत, कोणते मंडळ आहेत किंवा कोणते तालुके आहेत हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 50 पैशाच्या आत जे काही पैशाची आणेवारी आलेली आहे ती कोणकोणत्या भागासाठी आलेली आहे, कशा पद्धतीने पीक विमा किंवा नुकसान भरपाई किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाऊ शकतो, आपण याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सुरुवातीला हंगामी पैशाची आणेवारी बघितल्या जात असते, त्यानंतर सुधारित पैशाची आणेवारी सुद्धा जाहीर केली जात असते म्हणजे 15 ऑगस्ट नंतर. त्यानंतर अंतिम पैशाची आणेवारी ही 31 डिसेंबर नंतर जाहीर केली जात असते. आणि आज आपण जे काही पीक विम्याचे पैसे असतील, नुकसान भरपाईचे पैसे असतील किंवा इतर योजनेचा लाभ असेल तो कशा पद्धतीने वाटप केला जातो याच्या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. परंतु त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. सुरुवातीचा जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा, 793 गावासाठी 47 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे, म्हणजे पूर्णच्या पूर्ण 47 100 797 गावं पूर्णच्या पूर्ण पात्र करण्यात आलेले. त्याचबरोबर यवतमाळसाठी 2046 गावासाठी 49 पैसे एवढी आणेवारी जाहीर करण्यात आली. 49 पैसे म्हणले तरी नुकसान भरपाई किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर पुसेगावसाठी 158 गावासाठी 48 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे, म्हणजे हे सुद्धा पात्र केले जाणार आहेत. त्याचबरोबर उमरखेडसाठी 47 पैसे हे सुद्धा पूर्ण तालुका किंवा ते तिथले मंडळ किंवा गावं हे पूर्णपणे पात्र केले आहेत. त्याचबरोबर महागावसाठी 12 गावासाठी 49 पैसे एवढी सध्याची परिस्थितीच्या अनुसार पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर सांगलीचा जर विचार करायचा झाला तर 50 पैशाच्या अधिकची आणेवारी सध्या जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मिरजमध्ये 72 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तासगावसाठी 69 पैसे एवढी आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कामरा महागाल या तालुक्यासाठी 59 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जतमध्ये 54 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. खानापूरसाठी 48 पैसे, आटोपेडासाठी 26 पैसे, म्हणजे जो काही भाग आहे 26 पैशासाठी पात्र आहे ते पूर्णच्या पूर्ण याच्यात पात्र केला जाणार आहे. त्याचबरोबर पळसा तालुक्यासाठी 32 पैसे एवढी आणेवारी जाहीर करण्यात आली आहे, म्हणजे हे सुद्धा पूर्ण पळसा जो काही तालुका आहे तो पूर्ण पात्र केलेला आहे. त्याचबरोबर काडगावसाठी 56 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणजे 56 पैसे म्हणजे याच्यात काही लाभ मिळणार नाही.
त्याचबरोबर वाळूसाठी 36 पैसे एवढी पैशाची आणेवारी करण्यात आलेली आहे. काळेगावसाठी 54 पैसे म्हणजे हा नापात्र आहे. त्याचबरोबर वाळूसाठी 98 पैसे हा सुद्धा नापात्र करण्यात आलेला आहे. सिरळसाठी 95 पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणजे हा सुद्धा नापात्र करण्यात आलेला आहे. आता बुलढाणा जिल्ह्यात काय माहीत नाही कसं झालं काय झालं, परंतु शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर त्या ठिकाणचे जे काही पुढारी असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव करण्यात आला होता, परंतु 50 पैशापेक्षा अधिकची पैशाची आणेवारी सध्याच्या परिस्थितीला जाहीर करण्यात आलेली आहे. आता परत प्रतिनिधी काय निर्णय घेतात, त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु 1420 गावासाठी 52 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता बुलढाण्यात 98 गावासाठी 52 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. चिखलीमध्ये 49 पैसे एवढी जाहीर करण्यात आली, म्हणजे 49 म्हणजे काहीतरी मिळू शकतो. देऊळगावसाठी 64 गावासाठी 52 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. लोणावळामध्ये 91 गावासाठी 45 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणजे 45 म्हणल्यावर यांना सुद्धा फायदा मिळू शकतो. सिंदखेड राज्यासाठी 114 गावासाठी 55 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मलकापूरमध्ये 76 गावासाठी 46 पैसे एवढी आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. 46 म्हणल्यानंतर सुद्धा नुकसान भरपाई किंवा इतर योजनांचा लाभ पीक विम्यासारखा प्रश्न मार्गी लागू शकतो. मोताळामध्ये 120 गावासाठी 56 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नंदुरबारसाठी 52 गावासाठी 57 पैसे एवढी आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. खामगावसाठी 146 गावासाठी 59 पैसे, शेगावसाठी 173 गावासाठी 53 पैसे, जळगावसाठी 119 गावासाठी 49 पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे जळगावचा सुद्धा प्रश्न मार्गी लागलेला आहे. आता संग्रामपूरमध्ये 105 गावासाठी 57 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि गोंदियासाठी 955 गावासाठी 50 पैशापेक्षा अधिकचे गावं 153 गाव हे ठरवण्यात आलेले आहेत. आता माहीत नाही काय झालं. त्यानंतर गोरेगावसाठी 94 गावासाठी 50 पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. चोरडामध्ये 123 गावासाठी 50 पैसे, अर्जुना 148 गावासाठी 50 पैसे, देवरामध्ये 128 गावासाठी 50 पैसे, आमगाव 83 गावासाठी 50 पैसे, शेलगाव 46 गावासाठी 50 पैसे, सरका अर्जुनमध्ये 104 गावासाठी 50 पैसे. आणि त्यानंतर आता आपण महत्त्वाचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सुद्धा देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर 50 पैशाच्या आत ही पैसेवारी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी छत्रपती संभाजीनगरसाठी 49 पैसे एवढी आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. पैठणसाठी 46 पैसे, डोबरामध्ये 49 पैसे, विजापूरमध्ये 46 पैसे, गंगापूरमध्ये 48 पैसे, खुलतापूरमध्ये 48 पैसे, सिल्लोडमध्ये 48 पैसे, कन्नडमध्ये 48 पैसे, सोयगावमध्ये 48 पैसे आणि अमरावती 1420 गावासाठी 56 पैसे एवढी आणेवारी सध्या 7 तालुक्यात जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही जी काही आणेवारी सध्याच्या परिस्थितीला सरासरी आणेवारी करण्यात आलेली आहे. त्यानंतर अंतिम कापणीची अंतिम आणेवारी सुद्धा जाहीर केली जाईल आणि त्यानंतर 50 पैशाच्या आत जर आणेवारी या भागातील परत सुधारित काही आकडे आले तर त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा जो काही मार्गी प्रश्न असेल तोही मार्गी लागू शकतो. पीक विम्याचा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सतवत आहे, कारण तर तक्रार सध्या करता येत नाही किंवा जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील ते कुठे भेट देत नाहीत किंवा माहिती देत नाहीत, म्हणून पीक विम्याचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लागू शकतात. उंबरवाठा उत्पन्नावर आधारित ही पीक विम्याचं रक्कम ही दिली जात असते आणि नुकसान भरपाई किंवा शासनाच्या माध्यमातून जे काही विविध योजना दिल्या जातात या 7 तालुक्यात काही प्रमाणात हे पैसे 50 पैशाच्या आत ज्या काही आणेवारी आलेले आहेत त्यांना याचा लाभ मिळू शकतो. पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा इतर शासनाच्या योजना असतील त्याचा लाभ हा दिला जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.